विचारा.
I S अधिकाऱ्याचा प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये सध्या.
हा,
एक I S officer आहेत pooja khedkar, त्यांचा विषय सध्या महाराष्ट्रात गाजतोय. त्यांनी ओबीसी मधून I S पद मिळवलेलं आहे, पण त्यांचं क्रिमिलेअर मध्ये ते बसत नाही. आणि दुसरं फिजिकली हँडिकॅप म्हणून देखील त्यांनी मार्क वाढवून घेतले किंवा रँकिंग वाढवून घेतली आहे, पण त्यामध्ये पण त्या बसत नाही. काय तुमची प्रतिक्रिया? तुम्ही के- केंद्रीय मंत्री आहात, अं, कारवाईची मागणी कराल याविषयी किंवा कसं पाहता तुम्ही? आरक्षणाचा दुरुपयोग केला जातो.
काय काय नाव त्यांचं?
खेडेकर. खेडेकर, Pooja Khedkar.
pooja khedkar, pooja Khedkar, Pooja Khedkar.
हा
Pooja Khedkar यांनी खोटी माहिती खोटी माहिती देऊन I एसच्या याच्यामध्ये मार्क वाढवली.
हा ज्या pooja khedkar आहे त्यांनी चुकीची माहिती देऊ किंवा चुकीचं रेकॉर्ड, फॉल्स रेकॉर्ड देऊ जर रिझर्वेशनचा फायदा उठवला असेल तर ते अत्यंत गैर आहे.
अपंगत्व वगैरे दाखवून मार्क वाढवून.
त्यामुळं नक्कीच त्याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या दोषी आढळल्या तर त्यांचं त्यांचं त्यांना त्या पदावरून हटवलं पाहिजे, अशी आपली सूचना राहणार आहे.
त्यांचे वडील दोन हजार चोवीस ची निवडणूक, त्यांच्या वडिलांनी, ते पण सदनी अधिकारी होते, त्यांनी दक्षिण नगरमधून लोकसभेची निवडणूक लढवली दोन हजार चोवीस ची वंचितच्या पाठिंब्यावरती. त्यांची एक चाळीस कोटीच्या वरती प्रॉपर्टी दिसते आणि तरी त्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला त्यांच्या मुली.
ठीक आहे, त्या मला माहिती आहे, पण ते निवडणूक लढली असतील, ते ओबीसी असो की कोणी असो, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी निवडणूक लढली असेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.